गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दि अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित अमरावतीतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: 31 मार्चच्या आत चालू पीक कर्जाची परतफेड केल्यास रुपये 3 लाख पर्यंत बिनव्याजी पीक कर्ज, रुपये 3 लाख पर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुख योजनेअंतर्गत 3% व्याज सवलत. जिल्ह्यातील शेतकरी तसेच गैरशेतकरी यांच्या आपत्कालीन वित्तीय उपलब्धीसाठी सदैव तत्पर बँक. रुपये 10 लाखापर्यंत बँकेचे सोने तारण कर्ज 9% दराने योजना. शेतकऱ्यांसाठी 7-12 जोडून व्याजामध्ये 1% विशेष सूट. शासकीय, अशासकीय, अनुदानित शालेय कर्मचाऱ्यांकरिता सुलभ ओव्हरड्राफ्ट योजना तसेच वैयक्तिक कर्ज योजना. गरजू तथा आर्थिक विषम शेतीधारकांना बोरवेल, ट्यूबवेल, स्प्रिंकलर, दुधाळ जनावरे, गोडाऊन इत्यादी कर्ज योजना. जिल्ह्यातील शेतकरी, पगारदार, व्यावसायिक यांना गृहकर्ज, फोर व्हीलर, टू व्हीलर करिता कर्ज. टॅक्स पेई व्यावसायिकांना मध्यम मुदती कॅश क्रेडिट कर्ज योजना. ठेवीवरील आकर्षक व्याजदर: 7 ते 14 दिवसांकरिता 3.75%, 15 ते 45 दिवसांकरिता 4.25%, 46 ते 180 दिवसांकरिता 4.75%, 181 ते 270 दिवसांकरिता 5.75%, 271 ते 15 महिन्यांपर्यंत 7%, 15 महिने 1 दिवस ते 24 महिन्यांपर्यंत 7.20%, 24 महिने 1 दिवस ते 36 महिन्यांपर्यंत 7%, 36 महिने 1 दिवस ते वरील कालावधीपर्यंत 6.75%, बचत ठेव 3.75%. अधिक माहितीसाठी बँकेच्या नजीकच्या शाखेत अथवा सेवा सहकारी संस्थेशी संपर्क साधावा. शुभेच्छुक: आमदार माननीय श्री बच्चू उर्फ ओमप्रकाश बाबाराव कडू, अध्यक्ष. माननीय श्री अभिजित प्रवीणराव ढेपे, उपाध्यक्ष. माननीय श्री राजेंद्र बकाल, मुख्य कार्यकारी अधिकारी.
गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.